ज्योत से ज्योति जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. राह में आए जो दीन दुखे, सबको गले से लगाते चलो. तुमच्या गळ्यात माळा असेल पण तुमच्या हृदयात दया नसेल तर काय काम नाही. तुमच्या मुखात गीतेचे श्लोक असतील पण हृदयात जर हिंसक भूमिका असेल तर तुम्ही मूर्ख आहेत. गीतेचे श्लोक वाणीतही असावेत आणि गीतेचं अनुकरण हृदयातही असावं. तुळशीची माळा गळ्यात असावी, ती जशी एका धाग्याच्या आधाराने शंभर मणींना एकत्रित ठेवते, तसं जो माळकरी त्याने जीवनात शंभर तरी माणसं जोडली पाहिजेत. किती जोडा. आणि माऊलीने तो संदेश दिलेला आहे. असं जीवन मी तरी ईश्वराला प्रार्थना करेन, त्यांना तरी सत्तेचाळीस वर्षाचं आयुष्य दिलं, मला अजून दोन तीनच वर्ष दे, देऊच नको. जर इच्छा असेल तर आत्ताही घेऊन जा, कारण तयारी. आणि लक्षात ठेवा, मरणाची भीती त्याला वाटते बरं ज्याने पाप केलेलं असतं. मरणाची भीती त्याला वाटते ज्याने दुसऱ्याचं वाईट केलेलं असतं. मरणाची भीती त्याला वाटते ज्याने जीवनात कधी लोकांना दुखवलं असेल. ज्याने जीवनात चांगलं काम केलेलं असेल ना, तो आत्ताच सांगेल मला घेऊन जा. मी आवडीने सांगत असतो, तो शब्द तुमच्या वाणीत नको यायला. तुमने मुझको जग में भेजा, निर्मल देकर काया, आकर के संसार में मैंने उसको दाग लगाया. जन्म जन्म की मैली चादर, अब क्या दाग छुड़ाऊं, मैली चादर ओढ़ के कैसे द्वार तुम्हारे आऊं, ए पावन परमेश्वर मेरे, हे पावन ए पावन ए पावन परमेश्वर मेरे, मन ही मन शर्मा. मी जर चुकीचं